समर्थन करणारे त्याच धर्तीचे आहेत म्हणून ते समर्थन करतायत. प्रश्न असा आहे, जे चुकीचं आहे ते चुकीचं आहे, तो कोणी का असेना.
हे बूम खाली घेणार रे.
आणि कुणाल कामरांनी जे काय वक्तव्य केलेलं आहे ते अत्यंत आक्षेपार्ह वक्तव्य आहे, त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो. आणि जे शिवसैनिकांनी केलेलं आहे की ज्याला जशाच तसं उत्तर दिलेलं आहे आणि जे काय समर्थन करणारे आहेत त्यांचाही जाहीर निषेध करतो आम्ही.
नाही, पण संजय राऊत कुणाल कामराचं समर्थन करताना दिसत आहेत. कुणाल कमाल आहे अशा स्वरूपाचं ट्विट करून तुम्हाला संकेत देत आहेत ते.
आम्ही ते संकेत स्वीकारतोय. आम्ही काय घाबरतोय काय त्या संजय राऊतला? संजय राऊत असो नाही तर आणि कोण असो, जे चुकीचं आहे ते चुकीचं आहे आणि त्याचं प्रायश्चित त्यांना घ्यावं लागेल.
संजय राऊत म्हणतात की महाराष्ट्रात गुंडगिरी
कुणाल कामराचा बोलवता धनी कोण आहे मग?
ते आता
तुम्ही
गुंडगिरी सुरू झाली आहे.
ते देते ना त्याला समर्थन, तेच बोलवते धनी आहे, दुसरं कोण आहे?
ए विचार ना अक्षय, तुला विचार ना.
संजय राऊत म्हणतात संजय राऊत म्हणतात की महाराष्ट्रात गुंडगिरी सुरू झाली आहे, महाराष्ट्राचा बीड झाला असं म्हणतात.
आमची पद्धत आहे. बाळासाहेबांनी काय सांगितलंय, आपण होऊन कोणाला पाय लावायचा नाही, पण दुसऱ्यांनी जाणून बुजून पाय लावला तर बाकी त्याला सोडायचं नाही. ती वृत्ती आम्ही अवलंबणार. कारण आम्ही काय बोललो का? आम्ही पहिलं कोणाचं नाव घेतलं का? आम्ही काय चुकीचं बोललो का? मग जर आमच्या नेत्यांच्याबद्दल असं जर वक्तव्य जर कोण करत असेल तो कोणी का असेना, त्याला बाप म्हणून आम्ही सोडणार नाही.
पण सरकारनं कायदा सुव्यवस्था हाती घेणं
संजय राऊत म्हणतात की दाढी दाढीवरती टीका केली आहे.
गाडीचा कायद्याचा काय प्रश्न आलाय?
योग्य आहे का?
तुम्ही जर आमचा चुकीचं वस्त्रहरण करायचा प्रयत्न कराल तर आम्ही ते करून देणार. जे काय त्याला जशाच तसं उत्तर देऊ आणि त्याला आम्ही दाखवून देऊ.
पण सरकार तुमचंच आहे, सरकार तुमचं
संजय राऊत
सरकार असलं तर काय आलं, सरकारमध्ये असलं तर काय कोणावरती कोणी असे आक्षेपार्ह वक्तव्य करायचं का?
असताना कायदा व्यवस्था नाही, पण कायदा आणि
असं काय कायद्यात आहे?
संजय राऊत
सुव्यवस्था तुमच्याच हातात आहे आणि त्यामुळे आरोप होतोय.
करू ना, त्याला सामोरं जाऊ ना आम्ही. तुम्ही एवढे कशाला काळजी करताय?
संजय राऊत संजय राऊत असं म्हणतात की कुणी दाढीवरती बोललं तर आता काय दाढ्या पण काढून टाकायच्यात का, असं ते, ते प्रश्न उपस्थित करतात.
बघ, सगळ्याच गोष्टीवरती आम्ही त्याला हे नाही करणार, परंतु एखादी बाब खरोखर चुकीची आहे ते चुकीचीच म्हणणार, मग ते काही का असं त्यांनी पण तारतम्य ठेवून बोलायला पाहिजे. पण त्यांच्याकडे राहिलंच नाही का, आता ते करतील काय? म्हणून आता कोणाच्या तरी खांद्यावरती बंदूक ठेवून जर चाप ओढायचा प्रयत्न कोण करत असेल तर ते आम्ही करू देणार नाही.
तुम्ही रायगडवरतून येता, गोगावलेजी, तुम्ही रायगडवर रायगडचं प्रतिनिधित्व करता.
गोगावले साहेब, राव, राव, एक मिनिट, एक मिनिट. गो
खरं तर प्रशांत कोरटकर असेल, राहुल सोलापूरकर ज्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या संदर्भात अपशब्द काढलेले आहेत, त्यांच्या विरोधात एकही गुन्हा दाखल होत नाहीये.
केलं होतंय होतंय गुन्हा दाखल झालेला आहे, त्यांची पळापळ आहे, अँटीसेप्टी बेल त्यांना घेतला होता,
राहुल सोलापूरकर वर तो अजून एकही गुन्हा नाहीये.
चाललंय त्याच्या आणि याच्यामध्ये जे काय थोडं तफावत आहे ते सगळं हे करून.
शिवसैनिक आक्रमक होतात आहेत.
शिंदे साहेब गेले काय?
शिवसैनिक
नाही नाही
सीएम साहेब पोडियमवर गेले.
शिवसैनिक शिवसैनिक शिंदेच्या विरोधात एक शब्द काढला म्हणून एवढे आक्रमक होतात आहे. मग राहुल सोलापूरकर, प्रशांत कोरटकर वरती एवढे आक्रमक का होत नाही असं विरोधक म्हणतात.
झालंय ना आक्रमक, आक्रमक झालंय, सगळं झालंय, कायद्याने चालू आहे, ते पळापळी करताय, ते सगळं झालेलं आहे. त्याला आणि ह्याला जुळवाजुळव करू नका. जे चुकीच्या शिवाजी महाराजांबद्दल तर कोण काय बोललं तर कोणच आम्ही सहन करणार नाही.
बरं सर, गोगावले साहेब, संभाजीराजेंनी पत्र पाठवलं आणि त्यांचं असं म्हणणं आहे की बाबा तिथल्या जे रायगडवरचं कुत्र्याची समाधी ती काढा, तुम्ही त्या जिल्ह्यात नाही येता, काय तुमचं मत आहे
वाघ्या कुत्र्याची समाधी काढा
जिल्ह्यातनं येतो ना मी, त्या मतदारसंघाचं
मतदारसंघात? हा,
मतदारसंघ.
प्रतिनिधित्व करतोय आणि त्या किल्ल्याचा मावळा म्हणून आम्ही काम करतोय. प्रश्न असा आहे ही समाधी काल परवा काय बांधलेली नाही आहे किंवा कोणाच्या म्हणण्यानुसार बांधलेली नाही आहे. त्यावेळच्या इतिहास संशोधकाराने किंवा कोणी जे काय सांगितलं ते ते केलेलं आहे. मधल्या काळामध्ये बजरंग दलवाल्यांनी ती कुत्र्याची समाधी पाडली होती आणि ती पाडल्यानंतर परत शासनाने हाय तशी बसवून दिलेली आहे. व्यवस्थित त्याचा विचार करून पुढचं पावलं टाकावे की जेणेकरून कोणाच्या भावना दुखवतील. एखादा असा पाळीव प्राणी प्रामाणिक असतो आणि त्यावेळचा इतिहास त्या लोकांनी सांगितला, लिहिला गेला आणि म्हणून करता तिथं त्यांची समाधी बसवली. त्याच्यामध्ये व्यवस्थित तपासून घेऊन पुढचा निर्णय करून.